इयत्ता बारावीचा निकाल जाहीर झाला असून सर्वत्र गुणवंत विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले जात आहे. यामध्येच अनाथांची माय सिंधुताई सपकाळ माई यांच्या ममता बाल सदनमधील दहा मुलींनी देखील उत्तम यश संपादन केले आहे. याच विद्यार्थ्यांचा doctor Satyendra Shuklas Lama Fera International Healing Training and Research सेंटरतर्फे दिनांक तेवीस मे दोन हजार चोवीस बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी महम्मदवाडी पुणे येथील लामा फेरा मॉनेस्ट्री येथे सन्मान करण्यात आला. यामध्ये त्र्याहत्तर पॉईंट सदुसष्ट टक्के मार्क घेऊन प्रथम येणाऱ्या शीतल साळवे हिला अकरा हजाराचा धनादेश, मेडल आणि ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आले. तर द्वितीय क्रमांक पूजा सावंत एकोणसत्तर टक्के हिला पाच हजार शंभर रुपयेचा धनादेश, तृतीय क्रमांक भाग्यश्री राऊत त्रेसष्ट टक्के हिला दोन हजार शंभर रुपये रुपयेचा धनादेश, उर्वरित सात विद्यार्थ्यांना प्रत्येकी एक हजार एकशे रुपये आर्थिक मदत व मेडल देऊन गौरवण्यात आले. यामध्ये सायली शर्मा चोपन्न पॉईंट सतरा टक्के, पूनम नांदगुरे चोपन्न टक्के, रितिक्षा पिंपळशेंडे बावन्न टक्के, स्वप्नाली काळभोर पन्नास पॉईंट त्र्याहत्तर टक्के, सोनावणे प्राजक्ता त्रेचाळीस पॉईंट सदुसष्ट टक्के, भावना जगताप बेचाळीस टक्के, संस्कृती भायजे एक्केचाळीस टक्के या विद्यार्थ्यांचा समावेश होता. या सन्मान सोहळ्याप्रसंगी लामाफेरा हीलर डॉक्टर सत्येंद्र शुक्ला, पुणे पोलीस गुन्हे विभागाच्या एस पी अनुजा देशपांडे, ममता बाल सदनचे दादा गायकवाड तर बुद्ध पौर्णिमेनिमित्त आलेले अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बुद्ध पौर्णिमेनिमित्त आयोजित तथागत गौतम बुद्ध यांचे पूजन, स्तुती, प्रार्थना व महाबोधी ध्यान या विशेष सत्रात देखील सर्व सहभागी झाले होते.
नमो तस्य भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्य. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
मी लामा फेरा फाउंडेशनमध्ये आज पहिल्यांदा आली आहे. लामा फेरा फाउंडेशन हे आमच्यासोबत दोन हजार अठरापासून जोडलेलं आहे. आम्हाला उडण्याची आणि पुढे जाण्याची उमेद तुमच्यासारख्या माणसांकडूनच मिळते. जगात देणारी खूप कमी माणसं असतात, त्यापैकीच तुम्ही सगळे आहात. मला आता बारावीला त्र्याहत्तर टक्के पडलेत. माझी इच्छा आहे की मला पुढे जाऊन एम बी ए करायचे, त्याच्यासाठी तुमचं सगळ्यांचा सपोर्ट हवा आहे. मला अपेक्षा आहे की तुम्ही सगळे सपोर्ट करतालच.
नमस्कार, माझं नाव पूजा. मी आत्ता बारावी कंप्लीट केली. मला एकोणसत्तर टक्के पडलेत. मी आज पहिल्यांदाच लामा फेरा फाउंडेशनमध्ये आले आणि मला इथे येऊन खूप भारी वाटलं, कारण की इतकी मस्ती मी कधीच केली नव्हती आणि याबद्दल मी सर्वांचा आभार मानते.
मी सगळ्यात पहिल्यांदा सगळ्यांचे धन्यवाद मानते की आम्हाला तुम्ही म्हणजे एवढं साथ देता आणि त्याच्यामुळे आम्हाला असं म्हणजे जास्त हे भेटतं, फोर्स भेटतं, म्हणजे असं शिकण्याचं वगैरे अभ्यास करण्याचं.
तर आमचे दादा दादा आमच्या पप्पांसारखेच आहेत. त्याच्यानंतर मग शुक्ला सर, ते ते पण आमच्या पप्पांसारखेच झालेत आता. आणि मला मला पुढे जाऊन पोलीस ऑफिसर व्हायचंय.
मनाला खूप शांती भेटली. सगळ्यांचे आभार. Thank you. मला पुढे बी कॉम करायचं,
त्याच्यानंतर
त्याच्यानंतर म्हणजे मला पोलीस व्हायचं.
प्रथम तुम्हाला धन्यवाद. सकाळपासनं एवढं छान वाटलं मनाला की इथं एवढं नाही का व्यायाम वगैरे घेतला की एवढं रिलॅक्स वाटलं, लय रि रिलॅक्स वाटलं की मला बिझनेस करायचा आहे, मला स्वतःच्या पाया उभं राहायचं, म्हणजे मला पार्लरमध्ये इंटरेस्ट आहे, त्याच्यामुळे मी पुढं त्याचंच करिअर करणार.
यायला चान्स दिला, आम्हाला खूप बरं वाटलं इथं येऊन आणि मला मोठ्यापणे आईसारखं बरं वाटलं.
आईसारखं व्हायचंय.
खूप छान वाटतंय, मी पास झाले त्याचा मला खूप आनंद वाटतोय आणि सगळ्यांनी मला खूप हेल्प केली मी पास व्हावे म्हणून सुद्धा. आणि ताई, दादा, मावशी वगैरे सगळ्यांनी खूप प्रयत्न केले. मी पण मग थोडाफार अभ्यास केला आणि खरंच पास झाले, तर खूप मला बरं वाटतंय आणि माझी बारावी सुटली आणि इकडं सुद्धा खूप छान वाटलं. आणि आता मी मेडिटेशन सुरू करेन आणि अजून मी माझ्या आयुष्यात जास्त उज्ज्वल होण्याचा प्रयत्न करेन. आणि माझं स्वप्न आहे की मी बेकरी प्रोडक्ट्स जे आहेत ना ते बनवते आता, तर मी त्यात प्रयत्न करेन.
समजेल की आज सरांनी मला या ठिकाणी बोलवलेले, खरं तर हा माझा फार मोठा असा मान आहे की सरांनी मला आज निवडलेला आहे इथे. की आज या मुलींकडे पाहताना आज मी माझ्या आईला मुद्दाम घेऊन आले. माझी आई मागे बसलेली आहे, माझी मुलगी आहे आणि मी जी आज समोर आहे ते आईमुळे आहे. या मुली सगळेजण सांगत होत्या की मला हे व्हायचंय ते व्हायचंय. एक मुलगी म्हणली मला आई व्हायचंय. आई होणं इतकं सोपं नाहीये. ती म्हटली यात भरपूर झाले, कारण आई ही पूर्ण समाजाला घडवते, घराला घडवत असते आणि तिने आज एवढा मोठा पण या ठिकाणी केलं की मला आई बनायचंय, कारण तिने आपल्याला सगळ्यांना घडवलेले, ती उद्या भविष्यात बऱ्याच जणांना घडवणार आहे. मुली कशा वर पुढे येतात आणि आम्ही कसं आलेलो आहोत आणि आज तुम्हाला सर्व मिळालेले आहे. तुम्हाला सरांनी सांगितले की कोचिंग क्लास आहे, तुम्हाला पाहिजे तेवढे फी भरल्या जातात, कोचिंग क्लास दिले जातात, मग तुम्ही करिअर करा. परंतु आज या मुली जशा आहेत तशीच मी होते.
म्हणजे त्यांच्यात आणि माझ्यात आज मी या मुलींना उलट मी भाग्यवान समजते, माझ्यापेक्षाही भाग्यवान समजेल मी या ठिकाणी, कारण यांच्या पाठीशी आज आपला आपण सगळेजण आहोत, त्यांना आपण भरभरून देतोय, पण माझ्या पाठीशी फक्त माझी आई होती. आता आपली जबाबदारी आपल्याला पार पाडायची आहे, तर त्यासाठी आपल्याला आपला पूर्ण वेळापत्रक आपल्याला तयार करावं लागणार आहे की मी काय करणार आहे, त्यासाठी मला आत्तापासून काय करायचं आहे. मला जर काय M P S C U P S C द्यायची, आपण ते नंतर आपण जेव्हा मी पर्सनली बोलेल त्यावेळेस तुम्हाला मी योग्य मार्गदर्शन करेल त्याच्यामध्ये की तुम्ही आता बारावी झाल्यानंतर कॉमर्स घेणार आहे, कॉमर्समध्ये तुम्हाला अजून काय करायचं आहे, आर्ट्स घेणार आहे तर आर्ट्समध्ये तुम्हाला काय पुढे करायचं आहे, पार्लरचं म्हणते तर पार्लरमध्ये तुला अजून किती बाहेर कितीतरी आहेत, या ठिकाणी कितीतरी मोठे आहेत ते तुम्हाला मार्गदर्शन करणारे आम्ही आहोत. म्हणजे नुसतं बीकॉम होऊन चालणार नाही, तुम्हाला आत्तापासून तुम्हाला ती तयारी करावी लागणार आहे. म्हणजे अभ्यासाबरोबर देखील तुम्हाला त्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स असतील किंवा जे काही तुम्ही क्षेत्र निवडलेले असेल त्याची तयारी आत्तापासून करायची आहे. त्यामुळे आता झोपून चालणार नाही, आता जागे व्हायचंय आपल्याला. आता एवढंच हे दोन शब्द मी या सगळ्यांसमोर बोलणार आहे. पॉझिटिव्ह एनर्जी आहे, त्यांनी मला इथे या ठिकाणी बोलवलेलं आहे, मला या ठिकाणी बोलवलं, तुमच्यासमोर दोन शब्द बोलले मी. मी सर्वांची आभारी आहे.